कोजागिरी म्हणलं की आपल्याला आठवते ते मसाले दूध. आणि मसाले दूध बनवताना आपण यामध्ये साखर तर वापरतोच, पण आज आपण इथे साखर, खडीसाखर, गूळ कसलाच वापर न करता असे काही जिन्नस यामध्ये घालणार आहेत की ज्यामुळे दूध गोड तर होईलच, पण आपल्या शरीराला त्याचा खूप असा फायदा होईल. असं हे आरोग्यवर्धक दूध कसं तयार करायचं हे पाहणार आहोत. नमस्कार, Namus Lyfमध्ये तुमचं स्वागत आहे आणि सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत. इथे आपण सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये 1 लिटर दूध उकळायला ठेवलं आहे. अगदी मंद आचेवर हे दूध उकळायला ठेवायचं, म्हणजे साधारण थोडंसं आटलं जातं, बरोबरीने ते उतरू जात नाही. दूध हे म्हशीचं घेतलं, मी गाईचं घेतलं आहे, तुम्ही म्हशीचं घेतलं तरी चालेल. म्हशीचं दूध कसं घट्ट असतं, फारसा वेळ लागत नाही आणि गाईचं घेतलं तरी चालेल, पण थोडंसं जास्त घ्यायचं, कारण गाईचं दूध हे आरोग्यासाठी उत्तमच असतं. आपण दुधाचा मसाला तयार करून घेऊ. आता दूध एकीकडे उकळत ठेवले तोपर्यंत आपण इथे काही 8-10 काजू, 8-10 बदाम, पुन्हा वेलची आणि इथे 6 इथे मी खारीक घेतले आहे. त्याचबरोबर सुंठ पावडर पण घेतले, त्याचबरोबर 4-5 वेलदोडे घेतलेले आहेत. एक छोटासा जायफळचा तुकडा पण घ्यायचा आहे आणि पावडर असली तर पावडर घ्यायची. बिया काढून घ्यायच्या आहे खारकेमधल्या. खारीक ही आरोग्यासाठी खूप उत्तम आहे. हे खारीकांचं देठाचा जो भाग आहे तो असा काढून घ्यायचा, त्यामधलं बी पण ज्या असतात त्या काढून घ्यायच्या आहे. तर मी असं फोडून घेतल्या होत्या आणि त्यातल्या बिया काढून घेत आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने सोपं वाटतं त्या पद्धतीने तुम्ही काढून घेतल्या तरी चालेल. आज आपण दुधाबरोबर खारकेची पावडर घालणार आहोत. त्यामुळे दुधाला नैसर्गिक गोडवा तर येईलच, त्याचबरोबर आपल्याला खारीकच दूध प्यायला, खारकेचं दूध प्यायल्यामुळे बऱ्याच प्रमाणात एनर्जी मिळते, रोगप्रतिकारक शक्ती पण वाढली जाते. तसेच खारकेमध्ये मॅग्नेशियम हा घटक असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या शरीरातील शुगरचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास खूप मदत होते. खारकेचा नैसर्गिक गोडवा हा आरोग्यवर्धक आहे. बऱ्याच जणांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो. जर हे खारकेचं दूध जर प्यायलं तर त्याचा त्रास नाहीसा होतो. तसेच डॉक्टरांच्या मते हिवाळ्यामध्ये दुधासोबत खारीक प्यायल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो. त्यामुळे सकाळी किंवा रात्री असं खारीक घालून दूध तुम्ही अवश्य प्या. असं हे बहुगुणी खारीक आज आपण साखर न घालता त्याऐवजी खारीक पावडर यामध्ये वापरणार आहोत की जेणेकरून आपलं दूध गोड तर होईलच, पण त्याचे आपल्याला बरेचसे फायदे मिळतील. साधारणपणे कोजागिरी नंतर हिवाळ्याला सुरुवात होते आणि अशातच हे जर आपण खारीक केलेलं दूध प्यायला तर आपल्याला बरेचसे फायदे मिळतात. त्यामुळे आज आपण इथे खारीक वापरली आहे. आता आपण सर्वप्रथम खारकेची पूड तयार करून घेऊन भांड्यामध्ये घालून सर्वप्रथम खारक्याची पूड तयार करून घेणार आहे. आणि ते मिक्सरमध्ये खारीक बारीक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपण इथं काजू बदाम जे आपलं ड्रायफ्रूट्स होते ते आपण आता इथं गरम करून घेणार आहे. जास्त भाजायचे नाही, ते गरम करून घेणार आहे. आणि त्याची पण आपण आता इथं म्हणजे गरम करून घेतल्यानंतर याचा स्वाद वाढला जातो, तसेच याची पटकन अशी पूड तयार होते. तर जर हा मसाला बरेच दिवस करून ठेवायचा असेल तर भरपूर दिवस टिकला जातो. म्हणून इथे आपण सुकामेवा थोडा हलकासा असा भाजून घेणार आहोत. साधारण असं त्याला हात लावून पाहायचं, हाताला जर चटका लागला तर इथे तर इथपर्यंत गरम करायचं आणि मग एका ताटामध्ये काढून हे पूर्णतः थंड होऊन द्यायचं. आणि मग त्यानंतर इथे चॉपरमध्ये घेतलं आहे, कारण चॉपरमध्ये अगदी मस्त बारीक याचे तुकडे होतात. मिक्सरमध्ये केलं तर बऱ्याचदा याचा भुगा होतो, म्हणून चॉपरमध्ये बारीक बारीक करून घेणार आहे. अगदी मस्त याची छान कटिंग होते आणि आपला मसाला अगदी मस्त दाणेदार असा तयार होतो. बघा, चॉपरमध्ये घातल्यामुळे सगळा सुकामेवा अगदी मस्त एकसारखा बारीक होतो. आता जर हा मसाला जर तुम्हाला फ्रीजमध्ये साठवून ठेवायचा असेल तर साधारण 2 महिने अगदी आरामात टिकतो. इथे आपल्याला आपल्या दुधाला सुद्धा उकळी आलेली आहे. दूध मंद आचेवर मस्त असं खरपूस तापलं गेलेलं आहे. याला साय याची आलेली आहे, साय पण आलेली आहे. साय मोडून घ्यायची म्हणजे ती चांगली या दुधासोबत एकजीव होते. कडेला आलेली सायसुद्धा सगळी काढून घ्यायची आणि या दुधामध्ये तळापासून एकदा हलवून घेतलं की मग यामध्ये आपण पाव चमचा हळद घातली आणि हे दूध हळद हे आरोग्यासाठी उत्तमच, खूप उत्तम आहे. झोपताना हळद दूध तर पितातच, तर हळदीचे दूध प्यायल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढली जाते. सोबतच याच्यामध्ये आपण थोडेसे केसर पण घालून घ्यायचे आहे, खारकेची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जे बारीक केलं होतं ड्राय फ्रूट्स पावडर ती पण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगलं आटून घ्यायचं आहे. दुधासाठी 4 चमचे इतका मसाला आपण यामध्ये घालायचा आहे. दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी करायचा आहे आणि असं ढवळत आपल्याला दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. तळापासून हलवून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये खारीक पावडर घातली आहे, ती तळाशी जाऊन बसली जाते आणि मग तिथे ती करपण्याची शक्यता असते. त्यामुळे अधेमध्ये हे हलवत असं राहायचं आणि दूध मंद आचेवर साधारण 1 ते 4-5 मिनटं चांगलं उकळलं गेलं पाहिजे. त्यामुळे दुधाला दाटसरपणा येतो. आत येतोच, पण दूध हे अगदी आरोग्यवर्धक तयार होतं. आता आपण यामध्ये अजून थोडासा एक गोडवा यावा याकरता एक जिन्नस घालणार आहोत, ते म्हणजे मध. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये 1 टेबलस्पून इतकी मध घातला आहे. तुम्हाला जर जास्त गोड दूध आवडत असेल तर आणखीन एक चमचा तुम्ही मध घालू शकता. मध घालू शकता. आरोग्याकरता एक उत्तम असा रामबाण उपाय आहे. त्याचबरोबर शरीरातील बॅक्टेरियांची हे वाढसुद्धा थांबली जाते. त्यामुळे दूध आणि मध हे एकत्रित प्यायल्याने बरेचसे आपल्या शरीराला फायदे होतात. असे हे आरोग्यवर्धक दूध या कोजागिरीला तुम्ही नक्की करून पहा. मी सांगितलेली ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा. लाईक करायला काही पैसे लागत नाही, परंतु प्लीज आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी Namus Lyfला सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो नक्की लाईक करा. लाईक करा आणि ह्या कोजागिरी पौर्णिमेला नक्की मसाला दूध हे बनवून बघा. तर तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर नक्की करा.